नमस्कार. येत्या रविवारी म्हणजेच चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिप आमावस्या आहे आणि तुम्हाला सर्वांना दीप अमावस्येच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आता दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे, तर तसं तर थोडक्यात सांगायचं झालं तर अगदीच हिंदूच्या सर्वाधिक कुचेष्टेचे, विकृत विनोदांचे जे सण आहेत त्यात वटपौर्णिमेनंतर दिप आमावस्या हा सण येतो. व्यक्तिगत पातळीवर गटारी साजरी करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे, पण दीपपूजेऐवजी केवळ गटारी म्हणून याला सर्वत्र कुप्रसिद्धी मिळू नये असंच वाटतं. जो आपला सणच नाही आहे त्यासाठी आपण आपला धर्म, आपली संस्कृती का म्हणून बदनाम करायची? उलट महाराष्ट्रातील सर्व जातीच्या लाखो घरांमध्ये मोठ्या भक्तिभावाने या दिवशी दीपपूजन केले जाते आणि त्याचे चांगले हळूहळू परिणामही दिसू लागलेले आहेत. हजारो वर्षांची परंपरा असलेल्या आपल्या धर्मात याचे वैज्ञानिक कारणही सामावलेले आहेच आहेत. किमान या पावसाळी दिवसांमध्ये तरी मांसाहार बंद ठेवण्याची तीव्र गरज आणि आपली प्रथा किती दूरदर्शीपणे आपल्या पूर्वजांनी योजली आहे हे तर स्पष्टपणे दिसूनच येतं. तर थोडक्यात काय, तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या अधिक महिन्यामध्ये, या श्रावण महिन्यामध्ये हा मांसाहार करणं आपण टाळलंच पाहिजे आणि शक्यतो जास्तीत जास्त शाकाहारी आहार घ्या आणि आपली प्रकृती पण जपा.